सर्वप्रथम तर सर्व मीडियाच्या बंधू भगिनींना मी या प्रेस कॉन्फरन्ससाठी निमंत्रित आहात तुम्ही, तुम्हाला सर्वांना नमस्कार. शिवसेनेच्या वतीनं आज या ठिकाणी मी आपल्याशी काही गोष्टींच्याबद्दल त्या लोकांपर्यंत पोहोचाव्यात आणि जनतेने देखील त्याच्यावर विचार करावा आपल्या सर्वांच्या माध्यमातून, यासाठी मी ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही आयोजित केलेली आहे. असीम सरोदे हे एक वकील म्हणून बऱ्यापैकी आता लोकांना माहीत आहेत. विविध चॅनेल्सवर, प्रसारमाध्यमांवर ते व्यक्त होत असतात, एखाद्याचीच बाजू घेऊन ते बोलत असतात आणि या सगळ्या डेमोक्रॅटिक प्रोसेसमध्ये ते वकील असल्यामुळे जे आपण ज्याला एक जे लोकशाहीचे आपले चार स्तंभ आहेत, तर त्या चार स्तंभापैकीच वकील आणि ज्युडिशियल प्रोसेस ही सगळी असते. बदलापूरमध्ये पोलिसांच्या चकमकीत बलात्कार किंवा लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये जो आरोपी अक्षय शिंदे तो जखमी झाला, त्याचा मृत्यू झाला. आपल्याला आठवत असेल की मागच्याच महिन्यात बदलापूरमध्ये जी घटना घडली आणि त्यामध्ये उत्स्फूर्तपणे प्रचंड मोठ्या प्रमाणात जनता असेल, कार्यकर्ते असेल विविध पक्षाचे, ते रस्त्यावर उतरले. त्यानंतर रेल रोको झाला, जवळजवळ अकरा तास हा रेल रोको झाला, जनप्रक्षोभ झाला. हे तो अगदीच रास्त होता. दोन छोट्या बालिकांवर जो काय अन्याय अत्याचार झाला त्याच्यावर वाचा फोडायलाच हवी होती आणि अतिशय संतापजनक होतच ते. त्यावेळी आपल्याला आठवत असेल की विरोधी पक्ष देखील रस्त्यावर उतरला आणि अनेकांनी मागणी केली की आत्ताच्या आत्ता आरोपीला आमच्या समोर फाशी द्या. फाशीचा दोर देखील लोकांनी आणून तो डिस्प्ले करत होते आपल्यासमोर. त्यानंतर ही सगळी प्रक्रिया, त्याला अरेस्ट झाली, एफ आय आर झाला, कोर्टात विषय सुरू झाला. सर्वांनी म्हणजे पोलीस खातं असेल, गृह मंत्रालय असेल, सर्व प्रशासन, शाळा प्रशासन असेल, सर्वांच्या सहकार्याने ही केस याचं हिअरिंग सुरू होणार. तेवढ्यातच रिमांड ट्रान्झिटमध्ये असताना त्यांनी पोलिसांवर गोळ्या झाडण्याचा प्रयत्न केला आणि त्या चकमकीमध्ये पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी त्यांना गोळ्या चालवाव्या लागल्या, गोळ्या झाडाव्या लागल्या, त्यात त्याचा मृत्यू झाला.
आता जे लोक अगोदर म्हणत होते, विरोधी पक्ष नेते पण म्हणत होते की त्याला गोळ्या घाला, शूट हिम, शूट हिम असं होतं, फाशी द्या, फाशी द्या, आमच्या समोर फाशी द्या. ठीक आहे, तो एक जनतेचा जनभावना होती. आम्हालाही तसं वाटत होतं की आमच्या हातात लागला तर त्याला आम्ही चांगलीच शिक्षा देऊ, असं कुठल्याही महिलेला, कुठल्याही आईला हे वाटण्यासारखं होतं, कुठल्याही स्त्रीला वाटण्यासारखं होतं. परंतु पोलिसांच्याच विरोधात आता ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी याचिका उच्च न्यायालयात दाखल केली आहे. पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे असं ते म्हणतात आणि याबाबत त्यांनी एक वकील म्हणून त्याच्यात लिटिगेशन सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, एखाद्या व्यक्तीला ते करण्याचा अधिकार आहे, परंतु हे ते कोणाच्या सांगण्यावरून करत आहेत का? काही बोलके चित्र मी आपल्या समोर दाखवत आहे. एक म्हणजे माननीय उद्धव ठाकरे आणि असीम सरोदे हे त्यांच्याच मंचावर, उबाठाच्या एका मंचावर ते बोलताना दिसत आहेत. त्यानंतर हा तर अगदीच बोलका फोटो आहे, आदित्य ठाकरे यांच्यासोबत असीम सरोदेंचा फोटो आहे. या एका प्रचार रॅलीत देखील ते दिसत आहेत. त्यानंतर इथे सुद्धा कुटुंबासोबत, ठाकरे कुटुंबासोबत फोटो आहे. ह्या हा फोटो खूपच आपण पाहू शकता कोणाकोणासोबत फोटो आहे. नाही, अशात आम्हाला कोणी याचिका दाखल करावी की काय हा त्यांचा एखाद्या वकिलाचा विषय, परंतु या सगळ्या फोटोवरून संशय निश्चितच उपस्थित होतो की उबाठा गटाच्या नेत्यांच्या सांगण्यावरून ही याचिका दाखल केली आहे का, हा आमचा प्रश्न आहे. हे चित्र खूप बोलके आहेत आणि ह्या चित्रांवरून निश्चितच संशयाला वाव आहे की हे कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही करत आहात का. आणि मग तुम्हाला जर का असंच वाटतं तर अनेक असे प्रसंग आहेत. दुसरा एक प्रसंग संसदेत काही महिन्यांपूर्वीच एक अमोल शिंदे नावाच्या एका इसमाने अश्रुधुराच्या कांड्या संसदेत फोडल्या आणि एक एक प्रकारचा हल्ला करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्या अमोल शिंदेची पण बाजू हे मांडताना दिसत आहेत. कायदेशीर मदत अशा राष्ट्रद्रोही व्यक्तींना असीम सरोदे करतायत का? मग या असीम सरोदेंचा नक्कीच काय हेतू आहे? मग ते एखाद्या खरोखरच कुठल्या पीडित महिलेची कधी वकिली करताना दिसले नाही. अशा अनेक पीडित महिला आजपर्यंत झाल्या, परंतु असीम सरोदेंनी त्यांना कधी मदत केल्याचं कधी ऐकिवात नाही. बरं, ते तर असू द्या. अनेक आता कोविड काळात काही घोटाळे झाले, खिचडी घोटाळा झाला, बॉडी बॅग घोटाळा झाला, मग त्यावेळेला यांच्यातला जो एक सामाजिक सामाजिक कार्यकर्ता अन्यायाविरुद्ध लढणारा हा कधी जागृत होताना दिसला नाही. तर मग हे सिलेक्टिव्ह ॲक्टिव्हिझम आहे का? याला आपण सिलेक्टिव्ह ॲक्टिव्हिझम म्हणू शकतो. मविआच्या सरकारच्या काळात मनसुख हिरन प्रकरणी असीम सरोदे का न्यायालयात गेले नाहीत, का कुठली भूमिका घेतली नाही आणि मग हिरणच्या कुटुंबियांना का त्यांनी कधी मदत केली नाही? असे अनेक आणि अनेक प्रश्न लोकसभा निवडणुकीच्या वेळा निर्भय बनो ही जी राहुल गांधी यांनी एक मोहीम सुरू केली त्यावेळी देखील पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या विरोधात त्यांनी अनेक ठिकाणी भाष्य केलं, वक्तव्य केलं. ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, परंतु बदलापूर सारख्या सेन्सिटिव्ह विषयामध्ये जनप्रक्षोभ, जनभावना ही माहीत असून सुद्धा त्यावेळा तर ते खूप ऍक्टिव्ह होते प्रत्येक चॅनेलवर, मग आत्ता तुम्हाला इतका पुळका या अक्षय शिंदेचा का यावा आणि पोलिसांच्या विरोधात? खरं तर ज्या काही चर्चा सुरू आहे, प्रत्येकजण स्वतःला काहीतरी पिस्तूल एक्सपर्ट असल्यासारखं चॅनेल्सवर बोलत होते, परंतु तो आमचा विषय नाही आहे. मग हे असीम सरोदे जे आहेत ह्यांचं सिलेक्टिव्ह ॲक्टिव्हिझम ठराविक पक्षाच्या फेवरमध्ये, ठराव फक्त विरोधी पक्षाला फेवरिंग असंच हे सतत भूमिका घेतात, याबाबत निश्चितच संशय मनात उत्पन्न होतो. आणि मग हे कोणाच्या सांगण्यावरून त्यांनी ही पोलिसांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे असा प्रश्न उपस्थित होतो, तो तुमच्या माध्यमातून आम्ही विचारू इच्छितो. तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता.
ताई, राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरनं अनेक चर्चा सुरू आहेत. असं असताना काल संध्याकाळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयावरती एका अज्ञात टोळीने हल्ला केला. त्यांची नेम प्लेट तिने तोडण्याचा तोडली, कुंडी फेकून तिकडे मारली. गृह मंत्रालयाचंच कार्यालय किंवा गृहमंत्र्यांचंच कार्यालय सुरक्षित नाही असं विरोधकांकडून आरोप केला. तुम्हाला काही षडयंत्र वाटतंय का याच्यामध्ये?
निश्चितच याच्यामध्ये षडयंत्र वाटतंय. आपल्याला सांगू इच्छिते की बदलापूरमध्ये जेव्हा त्या दोन छोट्या बालिकांवर अन्याय झाला जनप्रक्षोभ समजू शकत होतो, परंतु त्याच वेळा लाडकी बहीणचे बॅनर की लाडकी बहीण नको सुरक्षित बहीण पाहिजे. बघा, ही लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यापासून या योजनेला सतत बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे. ही योजना फसवी आहे, बंद होणार, पैसे मिळणारच नाहीत, मिळाले तर ते विड्रॉ करून घेतील. त्वरित सुप्रिया सुळे म्हणाल्या त्वरित तुम्ही पैसे तुमचे विड्रॉ करा, नाहीतर सरकार परत पैसे घेऊन टाकेल. नंतर कोर्टात काँग्रेसची सपोर्टेड लोक गेले आणि याचिका दाखल केली, कोर्टाने त्यांना चांगलंच फटकारलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी या लाडक्या बहीण योजनेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. मंत्री सुनील केदार, माजी मंत्री जे जेलमध्ये जाऊन आले, ते पण म्हणाले की आमचं सरकार आलं तर मी योजना बंद करू. मग एखाद्या महिलेला कोणी असं प्रेरित तर केलं नाही, कोणी तिला मुद्दामून काहीतरी सांगून मंत्रालयात पाठवून देवेंद्र फडणवीस यांच्या ऑफिसच्या इकडे काही तोडफोड बाहेर करणं, पाटी काढण्याचा प्रयत्न करणं, म्हणजे आणि एखाद्या महिलेला एखाद्या महिलेचा अशा प्रकारे तुमच्या राजकीय स्वार्थासाठी तिला तिचा बळी देणं हे कितपत योग्य आहे? याच्यात आम्हाला नक्कीच संशय आहे की लाडकी बहीण योजनेची धास्ती इतकी घेतली आहे विरोधकांनी की या कसं महिलांना बदनाम करता येईल, या योजनेला बदनाम करता येईल. महिलांना त्यांनी लाचखोर देखील म्हटलं, महिला लाचखोर आहेत का, भीक देताय का, अशा प्रकारची अनेक वक्तव्य झाली. त्यामुळे हा जो कालचा मंत्रालयामध्ये जो काही प्रकार घडला, निश्चितच आम्हाला त्याच्यावर संशय आहे की या आमच्या एखाद्या भगिनीला मुद्दामून कोणीतरी आमच्या विरोधात पेटवून तिला हे कृत्य करायला लावलं का, याच्यावर पोलीस पोलिसांची चौकशी तर निश्चित होईल, त्यातनं बरेच विषय समोर येतीलच.
ताई, पुण्यातल्या एका महाविद्यालयातल्या मुलीवरती अत्याचार झाल्याच्या प्रकरणात रवींद्र धंगेकर यांनी पुन्हा एकदा यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पोलीस आयुक्त कारवाई करत नाहीये किंवा पुन्हा एकदा त्या मुलीच्या पालकांवरती कॉलेजच्या मॅनेजमेंटचा दबाव आहे, असा बदला कुठला होता?
धंगेकर, रवींद्र धंगेकर हे विरोधी पक्षाचे आमदार आहेत आणि कोणालाही आपल्या डेमोक्रेटिक प्रोसेसमध्ये संशय व्यक्त करण्याचा, विरोध करण्याचा, आंदोलन करण्याचा ही मोकळीक आहे, तो अधिकार असू शकतो एखाद्या व्यक्तीचा, आणि ते तर आमदार आहेत, ते बोलू शकतात. परंतु एखाद्या घटनेची पूर्ण माहिती घेतल्यानंतर अन्याय अत्याचार होतोय का, की केवळ सरकारला बदनाम करायचं, पोलिसांना खास करून बदनाम करायचं. आता पोलिसांना बदनाम करण्याचं सत्र आणि ही एक फॅशन ही विरोधी पक्षाची झालेली आहे. उठसूट मंत्र्यांचे राजीनामे मागायचे आणि यंत्रणेला बदनाम करायचं. जी यंत्रणा त्यांच्या काळात तेच अधिकारी, तेच तीच यंत्रणा, तेच पोलीस होते, ते त्यांच्या काळात पोलिसांना जी वसुलीची कामं दिली होती त्याच्याबद्दल कधी रवींद्र धंगेकर बोलले नाहीत, कधी असीम सरोदे बोलले नाहीत.
सचिन वाझेच्या विरोधात कधी कोणी संशय त्यावेळा व्यक्त केला नाही. सचिन वाझे म्हणजे ओसामा बिन लादेन आहे का, अशा प्रकारची वक्तव्य केली गेली. असीम सरोदेंनी मला असं वाटतं इतका त्यांना पुळका असेल तर मला असं वाटतं त्यांनी कार्यकर्ता व्हावं उबाठा गटाचं, पक्ष ऑफिशियली जॉईन करावा, ऑफिशियल त्यांचं प्रवक्ता व्हायला काहीच हरकत नाही तशी त्यांना आवड असेल तर. परंतु पोलिसांची बदनामी जे सत्र गेल्या अडीच वर्षात आपण पाहतो ते सुरू झालंय ते अतिशय निंदाजनक आहे. पोलिसांचं अभिनंदन केलं त्याच्यातही त्यांना वाईट वाटतंय. आरोपी दुर्दैवानी म्हणजे त्याच्या म्हणजे एकंदरच त्याचा मृत्यू झाला त्या चकमकीत, तर त्याचं त्यांना म्हणजे हेच लोक महिनाभर अगोदर म्हणत होते याला शूट करा, याच्यात काय कोणी मुद्दामून शूट नाही केलं, पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी फायरिंग करावी लागली. पण आता त्यांना दुःख का वाटतंय? म्हणजे एकीकडे म्हणायचं बरं झालं तो संपला आणि एकीकडे याचिका पण दाखल करायच्या. डेमोक्रेटिक प्रोसेस आम्ही पण म्हणतो एखाद्या गुन्हेगाराला कायदेशीर पद्धतीनेच त्याला गुन्हा दाखल होऊन त्याला शिक्षा झालीच पाहिजे. परंतु असे प्रसंग काही मग एन्काउंटर राज सुरू झालाय का वगैरे वेगवेगळे वक्तव्य काही लोक करतात आणि स्वतःच जणू काही पिस्तूल तज्ज्ञ आहेत, जसं काही त्यांना बुलेटची साईज, पिस्तूल साईज, पिस्तूलचं बोर किती आहे, मग ती लॉक होते का अनलॉक होते, हे सगळी सामान्य टीव्हीच्या चॅनेल्सवर अशा प्रकारची बसून स्वतःची करमणूक करायची, लोकांची करमणूक करण्याचे काम विरोधी पक्षाने सुरू केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि या प्रेसच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आणि सरकारच्या वर की आम्ही पोलिसांच्या मागे ठामपणे उभे आहोत, पोलिसांची बदनामी आम्ही खपवून घेणार नाही आणि जनता देखील, कारण पोलीस तुमचं सगळ्यांचं आमचं सगळ्यांचं संरक्षण करतायत, त्यांची बदनामी आम्ही जराही खपवून घेणार नाही.
काही धर्मवीर चित्रपट आज प्रदर्शित होतोय, काल प्रीमियर झाला.
हो,
यावेळी balasaheb thackeray च्या वरती आनंद दिघेंना नेऊन बसवलं, एक वेगळं स्थान निर्माण केलं जात आहे असा आरोप उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून केला जातो, विशेषतः राजन विचारे आणि
राजन विचारे हे देखील आनंद दिघेंचे चेलेच होते असं समजतंय, ते त्यांना मानणारेच होते, त्यांना गुरु मानायचे, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. सिनेमाचं नावच धर्मवीर दोन असं होतं. आता काही लोकांची वृत्ती असते की चांगलं काही बघायचं नाही आणि वेगळंच काहीतरी शोधून काढायचं आणि काहीतरी कॉन्ट्रोवर्सी निर्माण करायचा प्रयत्न करायचा, या गोष्टीमध्ये कोणताही तथ्य नाही.
एक देवेंद्र फडणवीस म्हणाले की निवडणुकीत लोकसभेत पुन्हा एकदा ते म्हणाले की अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून अपेक्षित मतं न मिळाल्यामुळे जो ज्या ठिकाणी पराभव झाला तो झाला. तुम्ही सुद्धा सहमत आहात का देवेंद्र फडणवीसांच्या या विधानाशी?
देवेंद्र फडणवीस या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या वक्तव्याचं मी काही खंडन करावं असं मला वाटत नाही.
सगळं हिंदीचे कोण कोण आहेत? एकच आहे.
आपल्या लिंकवरनं उचलतील ते. थोडा शॉर्टमध्ये पाहिजे ते असेल तर.
हाँ, आज की ये जो प्रेस कॉन्फ्रेंस हमने बुलाई है, जो वकील है एक असीम सरोदे, इन्होंने मुंबई उन्होंने पुलिस के खिलाफ एक याचिका दर्ज की है उच्च न्यायालय मुंबई में. और जो बदलापुर में जो अक्षय शिंदे नामक जो एक आरोपी था, जिन्होंने कई महिलाओं का शोषण किया, दो बालिकाओं का भी शोषण किया, वो पुलिस फायरिंग में उसका खात्मा हुआ और पुलिसों के ऊपर पुलिस के ऊपर आरोप लगा रहे असीम सरोदे कि ये गलत हुआ और पुलिसों को बदनाम करने का एक कहीं ना कहीं उनका एक मानस दिखता है. अभी असीम सरोदे कौन है, हम उन हमने सभी ने उनको कहीं ना कहीं टीवी चैनल पे देखा है, मगर हम तो यहाँ उनको अलग अलग रूप में देख रहे हैं, अलग अलग जगह पर देख रहे हैं. हम उनको उद्धव ठाकरे जी के फैमिली के साथ देख रहे हैं, फिर हम कांग्रेस के प्रचार रैली में उनको देख रहे हैं, फिर उबाठा पार्टी के बड़े नेताओं के साथ हम उनको देखते हैं. तो क्या उबाठा पार्टी के कहने के ऊपर ये याचिका पुलिस के खिलाफ दर्ज की गई है? इस प्रकार का संशय आता है. क्या उबाठा के लोगों ने ही उनको कहा है कि इस प्रकार की याचिका दर्ज की जाए? ये हमारा कहना है. और अगर असीम सरोदे क्या उनके कहने पर ये सब काम कर रहे हैं? असीम सरोदे ने पहले कभी किसी अन्याय अत्याचार के खिलाफ कभी कोई आवाज नहीं उठाई, कभी उनको selective activism, selective legal activism वो दिखाते हैं. तो पार्लियामेंट में भी जिसने आ, वो जो अश्रुधूर जो छोड़ा था, जो कांडिया थी, वो संसद के अंदर उन्होंने फोड़ी, उसी अमोल शिंदे की वो तरफदारी कर रहे हैं, उसके वकील बनते, उसकी वकीली करते. तो ये असीम सरोदे, ये कभी उन्होंने खिचड़ी घोटाले पर कोविड टाइम का कुछ बोला नहीं, कभी बॉडी बैग्स घोटाले पर उन्होंने कभी कोई याचिका उनको नहीं लगा कि दर्ज करनी चाहिए. तो ये जो सिलेक्टिवली विरोधी पक्ष के फेवर में अगर ये काम कर रहे हैं, पुलिसों के खिलाफ काम कर रहे हैं, जो आरोपी के खिलाफ, आरोपी के समर्थन में इस प्रकार की याचना वो करते हैं, तो संशय जो निर्माण होता है वो हम यहाँ पर आपके माध्यम से व्यक्त करते हैं.
कहीं ना कहीं पुलिस का
वाले इस माध्यम से टूट रहे हैं.
निश्चित हमने पुलिस का अभिनंदन किया, जगह जगह पे किया. क्यों नहीं और किसी ने, विरोधी पक्ष ने पुलिस की भूमिका पर संशय व्यक्त किया सामूहिक रीत्या. जो विरोधी पक्ष नेता कह रहे थे कि इसको गोली मारो, तो अब नियति नियति ने ये अगर सजा, इस प्रकार की सजा उसको मिली है तो विरोधी पक्ष को आपत्ति क्यों है, उनको क्यों दुख हो रहा है, ये यहाँ का सवाल है. और अगर असीम सरोदे ये सब विरोधी पार्टी के तरफ से काम कर रहे हैं तो उनको उबाठा गट में ऑफिशियली ज्वाइन होना चाहिए. इस प्रकार पीठ पीछे काम करने से अच्छा है कि सामने आके फेवर में काम करे उबाठा पार्टी के.
देवेंद्र फडणवीस के कार्यालय की क्षति की गई है, तोड़फोड़ की गई है, क्या बताएंगे?
देखिए, ये घटना पता अभी एक महिला, एक औरत मंत्रालय में जाकर उन, उसने कुछ किया है. देवेंद्र फडणवीस का जो नेम प्लेट है वो भी उतारने की कोशिश की है. इसके पीछे जरूर कोई षड्यंत्र है. किसी ने इस महिला को गुमराह किया है, गलत सलाह दी है, उस महिला को अड़चन में डालने का काम. हम यहाँ लाड़की बहन योजना हमने शुरू की, मुख्यमंत्री माझी लाड़की बहन योजना, उसमें हम महिलाओं की मदद कर रहे हैं. गर, गरजू महिलाओं को हम मदद करने की सरकार की भूमिका है. मगर यहाँ कुछ लोग महिलाओं को गलत काम करने पर प्रेरित करते हैं और उनको किसी अड़चन में डालने का प्रयत्न करें. जब से लाड़की बहन योजना घोषित हुई है, कार्यान्वित हुई है, तभी से विरोधी पक्ष इस योजना को बदनाम करने की कोशिश की, बहुत उन्होंने प्रयत्न किए, मगर उनके सारे प्रयत्न असफल रहे. और एक महिला को इस प्रकार तैयार करके वो दिखा रहे कि उनके राज में अगर महिलाओं का इस प्रकार से गलत इस्तेमाल हुआ तो उनके राज में महिला किस प्रकार असुरक्षित हो सकती है, उन्होंने दिखा दिया.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये जयंत पाटील आणि रोहित पवार यांचा अंतर्गत संघर्ष पाहायला मिळतोय आणि याचा परिणाम म्हणजे जयंत पाटील आणि अमोल कोल्हे हे आता कर्जत जामखेडमध्ये त्यांची शिवस्वराज्य यात्रा हे घेऊन जाणार नाहीये. कसं पाहता या वादाकडे आणि या ह्याच्याकडे?
बघा, या सगळ्या पक्षांचं या कुटुंब केंद्रित हे सगळ्या पक्ष आहेत, कुटुंब केंद्रित, आणि कुटुंब केंद्रित पक्ष असल्यामुळे ते केवळ कौटुंबिक लाभ, कौटुंबिक कुटुंबातलाच नेता पाहिजे, सामान्य माणूस मुख्यमंत्री झालेला त्यांना खपत नाही. आज एक सामान्य शिवसैनिक देशाचा राज्याचा मुख्यमंत्री झालाय हे त्यांना आवडलेलं नाही आहे आणि म्हणून आपल्याच कुटुंबातला कोणतरी माणूस नेहमी पुढे यावा, मग ते पवार कुटुंब असेल, शरद पवार यांचं कुटुंब असेल किंवा उद्धव ठाकरे यांचं कुटुंब असेल. त्यामुळे हे अंतर्गत कलह असे बाहेर आल्याशिवाय राहणार नाही.
ताई, पुन्हा एकदा संजय राऊतांचा एक प्रश्न आहे की त्यांनी सुद्धा तसंच विधान केलं की बाळासाहेबांपेक्षा वरती नेऊन ठेवण्याचा प्रयत्न दिघेंनी केला जातोय. तर संजय राऊतांच्या विधानावरती कसं बघता? कुठेतरी अंतर्गत गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न आहे.
हे निश्चितच शिवसैनिकांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न करतात आहे आणि पिक्चरचं नावच धर्मवीर दोन होतं आणि त्यामुळे हा सिनेमा हा माननीय स्वर्गीय आनंद दिघे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या जीवनावर तो असल्यामुळे निश्चितच त्यांचा त्या ठिकाणी फोटो होता. परंतु आनंद दिघेंनी जे शिवसैनिकांना वाढवलं, मोठं केलं, प्रेरित केलं, काल गुरु शिष्याचं नातं कसं असू शकतं हे धर्मवीर दोन याच्यातनं आपण पाहिलं की आनंद दिघे यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर देखील ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्यांचे पट्टशिष्य यांना कसे ते प्रेरित करत होते, यांना कसं दृष्टांत असेल किंवा अन्य मार्गातून त्यांना त्यांची शिकवण आठवत होती आणि हे कुठेतरी त्याला दाबण्याचा प्रयत्न करायचा म्हणून असं काहीतरी. आणि संजय राऊत यांनी तर खरं बोलूच नाही, कारण त्यांच्या वाचाळ बोलण्यामुळे आज त्यांना कोर्टाने शिक्षा ठोठावली आहे, त्यांना दंड ठोठावलाय. त्यांनी खरं तर लवकरात लवकर त्यांना अटक करून जेलमध्ये टाकून त्यांनी त्याच्यावर कोर्टात जाऊन मेडिटेशन करावं आणि स्वतःच्या जिभेवर ताबा ठेवण्याचा प्रयत्न त्यांनी करावा. धन्यवाद.